नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. आज आम्ही चाललो आहे गावाला शिमग्यासाठी आणि आता आम्ही स्टेशनला पोचलो आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. देव सामान उचलून इकडेच थकले. तर आता आम्ही इकडनं वसईला जाऊ आणि वसईवरनं पुढची रत्नागिरीसाठीची गाडी पकडू. तर आता आमची वसईसाठीची गाडी येईल. आम्हाला मामा आणि गंधारही जॉईन होणार आहेत, तर ते आता येतातच. आता आम्ही चढलो आहे वसईसाठी ट्रेनमध्ये आणि 10ची होती ट्रेन, तरीसुद्धा प्रचंड गर्दी आहे. मुश्किलीने चढायला मिळालं सामान घेऊन. आता दहिसरला वगैरे अजून गर्दी चढेल. मामा आणि गंधार दुसऱ्या डब्यात चढले आहेत कारण खूप गर्दी होती, सो ते आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकले. हे त्यांच्याशीच बोलत होते. माझ्या ब्लॉगमध्ये मी आम्ही आता वसईला पोचलोय आणि ट्रेनची वाट बघतोय. गंधार भेटलाय. मामा मामा पुढे गेलाय का? ही रीना, माझी नणंद. तर आम्ही आता ट्रेनसाठी थांबलोय. आमची ट्रेन 11:20ची आहे ना?
बघू आता जी 10ची आहे मला.
11:10ची आहे. बघूया. आम्ही आता पोचलोय, 10:30 झालेत. अजून थांबायचे पाऊण तास ते तास. तर आत्ता आम्ही वसईवरून ट्रेन पकडली आहे, बसलो आहे आणि जस्ट सुरू झाली आहे. आणि खूप चांगली गोष्ट म्हणजे आमची तिकीट्स कन्फर्म झाली आहे, जी कन्फर्म नव्हती, वेटिंग लिस्टमध्ये होती. <laughs> तर आम्ही आता बसलो आहे. गर्दी अजिबात नाही आहे. वाटलं होतं की खूप गर्दी वगैरे असेल, पण गर्दी नाही आहे अजिबात. सुप्रभात मंडळी, आता वाजले सकाळचे 6:30 आणि आता आम्ही करंगुल्याच्या बोगद्यात आहोत. हा बोगदा सगळ्यात मोठा आहे इकडचा. 7 ते 10 मिनिटाचा बोगदा आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात रत्नागिरीला पोहोचू. सगळे बसले तिकडे अर्ध झोपेत, अर्ध्या झोपेत. आणि हा बोगदा अजून चालू आहे. कसं वाटतंय 1.5 वर्षानंतर गावाला येऊन? आता फुल धमाल करणार आहे शिमग्यामध्ये.
आम्ही आता पोचलोय रत्नागिरीत, उतरलोय आणि ST सुटू नये याच्या प्रयत्नात आहोत. तर सगळे फटाफट जात आहेत. बघू ST मिळते का. मामाचा मित्र आला होता, रिक्षा आहे त्यांची. तर मामा आणि देव जे जडजड सामान आहे ते त्यात टाकून बस स्टँडपर्यंत गेले आणि आता आम्ही चालत जातो आहे. जवळच आहे बस स्टँड, पण ते सामान जड असल्यामुळे ते पुढे गेले. अर्ध्या तासाच्या वर झाला, ST काही आली नाही आहे आणि देवनी 20 मिनटं झाली गाडी सांगितली आहे, पण त्याला पण अर्धा तास झाला, अजून काय ती 20 मिनटं संपत नाही आहे. सगळे वैतागलेत.
वैतागलं म्हणजे जरा आता मारणार आम्ही आता. पैसे तोच भरणार सगळे आता.
बरोबर आहे. कधी येते गाडी बघूया.
आणि आमची गाडी नाही आहे. #ST stand.
मोये मोये.
पोहे पोहे, घरी जाऊन पोहे पोहे. आणि आता आमचं झालंय मोये मोये.
फायनली आमची गाडी आली आहे. तर आता आम्ही टेम्पोमध्ये बसलोय आणि आता जातोय घरी ॲट लास्ट.
टेम्पो मध्ये?
टेम्पोमध्ये.
अच्छा, टेम्पो मध्ये. हा बर.
यांचे कान गेले कामातून.
आणि
उभी राहणारी मंडळी सुद्धा खाली बसली गपचूप. पाय दुखताय. किती वेळ लागेल आपल्याला पोचायला?
हा, इथं जायचं हो तिकडं वरच्या यालाच गेलं ना.
आले कोकण, कोकण आलं अंगात.
हा, आता काय इथून खाली गेले ना की आला वरच्या डुगीतून वरच्या बावलं आलं आमचं घर. होय ना विनोद?
कळलं?
माचालासून खाली गेलं की बावलंवर ना.
चला जाऊया घरी.
हा, आणि मग खैर ते काका बिना हेल्मेटचे येतात आहे, त्यांचे यांनी सीट बेल्ट नाही लावलेले आहे, लावले. आणि मी पण पेपर वाचणार त्या मायला रत्नागिरी टाइम्स.
आणि इकडे येऊन माझी ही जुनाट चप्पल ही तुटलेली आहे.
आणि कोकणचा धन्यवाद रत्नागिरी टाइम्स.
प्रचंड बांधकाम, हा रत्नागिरी टाइम्स. प्रचंड बांधकाम चालू आहे रस्त्यांचं वगैरे.
काका घाबरतील.
आता आम्ही निवळीला पोचलोय, जिकडनं मुंबईला जाण्यासाठी बसेस मिळतात, बरोबर ना?
हा हा, आता आम्ही जो निवलीला आलेला आहे आणि इथून आम्ही चाललोय घरात. आणि आमचं गावकर पुरे झाले, उतारले पुरे.
<laughs> आता आम्ही करबूड फाट्यावर पोचलोय. अजून किती वेळ लागेल?
आम्ही मुंबईतून आलेले, कुठून आलेले आहे?
आम्ही आता करबूड फाट्यावर पोचलोय आणि ही आमची मंडळी बघा.
आता 10 मिनिटात पोचू आम्ही. ही आमची मंडळी बघा, हे पण व्लॉग करत आहे. <laughs>
काय
आता आम्ही नरपे फाट्यावरनं आत आलोय. आता आम्ही 5-1 मिनिटात पोचू घरी.
भरपूर आंबे दिसत आहेत.
हापूस आंबे, हापूस.
व्हिडिओतून आस्वाद घ्या.
आणि हा आमचा ब्रिज.
पुलाचं काम झालेलं आहे, नाहीतर आधी कच्चा रस्ता होता, इकडे पूल बांधणार आहे.
अजित.
घर आलंय आमचं. आम्ही आता पोचलोय घरी, म्हणजे घराच्या बाहेर. आता जाऊ आतमध्ये. आलोय आम्ही घरात, पोचलो. कोंबडा आमच्या स्वागतात ओरडतोय, आरवतोय.
11:30, 12 आणि रिटर्न पण आहे. तो रिटर्नला कसा करतोय काय ते बघ, टायमिंग सांगून ठेव. 6ची गाडी.
आता आम्ही घरी जातोय.
तिकडे न्यायला.
हां, तर ॲट लास्ट आम्ही पोचलो आहे आणि प्रचंड प्रसन्न असं वातावरण आहे, खूप छान वाटतंय. तर आता आम्ही सगळे फ्रेश वगैरे होऊ. तर हा माझा प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
If you're really down.